राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी 10 मार्च रोजी 2025-26 या आर्थिक वर्षासाठी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. हे महायुती सरकारच्या नव्या कार्यकाळातील पहिले बजेट आहे. शिक्षण, कला, नोकरी, विज्ञान आणि कृषी यांसह आरोग्य क्षेत्रासाठी काही महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या आहेत. पाहुयात आरोग्य विभागासाठी काय घोषणा केल्या आहेत. प्रत्येक नागरिकाला त्यांच्या घराजवळील 5 किलोमीटरच्या परिसरात दर्जेदार प्राथमिक आरोग्य सेवा उपलब्ध होण्यासाठी विशेष योजना राबवली जाणार आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची ओळखपत्रे वेळेत वितरित केली जाणार असून महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आवश्यकतेनुसार अंगीकृत रुग्णालयांची संख्या वाढवली जाणार आहे. याशिवाय ठाणे येथे 200 खाटांचे संदर्भ सेवा रुग्णालय, रत्नागिरीत 100 खाटांचे संदर्भ सेवा रुग्णालय आणि रायगड येथे 200 खाटांचे अतिविशेषोपचार रुग्णालय उभारले जाणार आहे. तसेच स्वर्गीय बाबा आमटे आणि साधनाताई आमटे यांनी स्थापन केलेल्या महारोगी सेवा समितीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आनंदवन येथे दिल्या जाणाऱ्या प्रतिरुग्ण पुनर्वसन अनुदानात मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे. मात्र यंदाच्या अर्थसंकल्पात सार्वजनिक आरोग्य विभागाने 11,728 कोटी रुपयांची मागणी केली होती, परंतु प्रत्यक्षात फक्त 3,827 कोटी रुपयांचीच तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे आरोग्य विभागाने प्रस्तावित केलेल्या अनेक योजनांची अंमलबजावणी कशी होणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. विशेषतः राज्यात 2 नवीन कर्करोग रुग्णालय सुरू करणे, 3 ठिकाणी संदर्भीय रुग्णालय उभारणे, शहर आरोग्य संचालनालयाला बळकटीकरण, प्रधानमंत्री ग्लोबल मेडिसिटी निर्माण करणे, तसेच नवीन प्रादेशिक मनोरुग्णालय उभारणी या महत्त्वाकांक्षी योजना अपुऱ्या तरतुदीमुळे अडचणीत येण्याची शक्यता आहे. आरोग्य सेवा सुधारण्यासाठी बजेटमध्ये वाढ करणे आवश्यक आहे का? या तरतुदी पुरेशा वाटतात का? तसेच आणखी कोणत्या योजना आवश्यक आहेत? याबाबत तुमच्या सूचनांचे स्वागतच आहे. तुमचे मत कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.